नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अद्वैतने नकार दिलेला असतो की तू मळवट भरू नको, त्यामुळे मला पूजा करायची नाही तुझ्यासोबत. आणि अचानक आता तिथे नयना मात्र कलाला पाय टाकते आणि तिला पाडण्याचा हेतू असतो, त्यामुळे आता कला तिथे जाऊन मळवटाच्या ताटामध्येच तिचं डोकं लागतं आणि त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर मळवट लागतो आणि हे बघून अद्वैतला मोठा धक्का बसतो. दुसरीकडे मात्र आता आबा खुश होतात आणि त्यानंतर त्यांना आठवतं की सरोज आणि अद्वैतमधलं बोलणं त्यांनी ऐकलेलं असतं. या सगळ्या गोष्टी त्यांना आठवत असतात. दुसरीकडे आता इकडे नयनाचा खूप संताप होतो की हिच्या कपाळी मळवट लागलं म्हणून ती स्वतः स्वतःच्या हाताने मळवट भरून घेते आणि आता आबा मात्र दोघांनाही जोडीने पूजा करायला लावतात. आणि इकडे मात्र होळी झाल्यानंतर आता आबा मात्र सरोजला जाब विचारतात, तेव्हा सरोज म्हणते मला नाही वाटत माझं काही चुकतं आहे, कारण माझ्या मुलाचं सुख कशात आहे हे बघण्याचा अधिकार मला नाही का? तेव्हा आबा मनाशी म्हणतात की तुला आता काय सांगू, जर हे लग्न टिकलं तर मात्र आपला घराण्याचा श्राप हा नष्ट होईल, हे तुला कशा प्रकारे समजून सांगू हेच मला कळत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अद्वैत मात्र कलाला रंग लावत नाही, त्यामुळे तो मनाशी विचार करत असते की हा मला रंग लावणार आहे की नाही काय माहीत नाही. दुसरीकडे मात्र आता रोहिणी जेव्हा नयनाच्या खांद्यावर हात ठेवते तेव्हा ती खूपच डचकते. रोहिणी म्हणते काय झालं तुला एवढं डचकायला? तेव्हा ती सांगू लागते आज ह्या दोघांची होळी मी स्पेशल करणार आहे. हा फक्त लाल रंग नाहीये, यात थोडासाच लाल रंग आहे, बाकीची मिरची पावडर आहे. दुसरीकडे मात्र आता कला आणि अद्वैत एकमेकांना कलर लावण्यासाठी पळत असतात आणि तेवढ्यात मात्र नयनाच्या हातातली ती सगळी मिरची पावडर तिच्या स्वतःच्याच तोंडावर पडते आणि त्यामुळे आता ती प्रचंड घाबरते. इकडे अद्वैत आणि कला मात्र एकमेकांना रंग लावतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.